Namaskar Amravati.
कामाचा माणूस, सर्वसामान्यांचा नेता अशी ओळख असलेल्या दिवंगत अजितदादांना अमरावतीत सर्वपक्षीय वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सायंकाळी सांस्कृतिक भवनच्या लॉनमध्ये आयोजित श्रद्धांजली या कार्यक्रमात राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. श्रद्धांजली कार्यक्रमाला पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. यावेळी स्क्रीनद्वारे दिवंगत अजितदादांचा जीवनपट सादर करण्यात आला. त्यांच्या सामाजिक, राजकीय आणि जनहितांच्या कार्याचा आढावा घेताना उपस्थितांचे डोळे पाणावले. अजितदादांच्या प्रतिमेसमोर पुष्प अर्पण करून मान्यवरांनी भावपूर्ण अभिवादन केले. सर्वपक्षीय नेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करीत अजितदादांच्या कार्यांचा गौरव केला आणि त्यांचे नेतृत्व, लोकांशी असलेली नाळ याबाबत आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके हे या प्रसंगी विशेष भावूक झाले होते. आमदार संजय खोडके यांनी अजितदादांच्या सहवासातील जुन्या आठवणी सांगताना भावना आवरता आल्या नाहीत. माजी लेडी गव्हर्नर कमलताई गवई तसेच आमदार सुलभा खोडके यांचेही डोळे पाणावले. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या मनोगतातून अजितदादांच्या कार्याची आठवण करून देत समाजासाठी केलेले योगदान कायम स्मरणात राहील असेही त्यांनी सांगितले. या श्रद्धांजली कार्यक्रमात माजी खासदार अनंत गोडे, माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, प्रवीण पोटे, आमदार प्रवीण तायडे, आमदार प्रताप अडसड, आमदार राजेश वानखडे, आमदार रवी राणा, महापौर श्रीचंद तेजवानी, उपमहापौर सचिन भेंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कामाचा माणूस म्हणून ओळख असलेल्या अजितदादांना वाहिलेली ही श्रद्धांजली उपस्थितांच्या मनात कायमच कोरली गेली.
एखादी चूक जर माझी असेल तर दादा छोटी चिठ्ठी द्यायची की चंद्रशेखर हे जरा दुरुस्त कर. खरं तर अनेक आयाम म्हणजे अष्टपैलू कर्तृत्व जरी म्हटलं तरी शंभर गुण आणि अत्यंत उच्च क्वालिटीचे गुण आणि तेवढे संस्कार, तेवढी संस्कृती आणि गरीब माणसाच्या कल्याणाकरता हृदयातून त्या ठिकाणी योजना बनवणारे दादा. खरं तर एखादी योजना त्यांना पटली पण ती समाजाच्या कल्याणाकरता असेल तर दादा तो निर्णय तात्काळ घ्यायचे आणि ते लिहून ठेवायचे की हा निर्णय मला घ्यायचा आहे, हा निर्णय मी करणार आहे. मी मला आठवतं की या काळामध्ये, या बावीस वर्षाच्या विधिमंडळाच्या काळामध्ये दादांनी घेतलेला कुठलाही निर्णय इम्प्लिमेंट झाला नाही असे या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये कधीच घडलं नाही.
मला आठवते की अशा कितीतरी पार्लमेंटरी बोर्ड असतील की महत्त्वाच्या मीटिंग असतील, पवारसाहेबांसमोर सहसा कोणी कोणी विषय मांडत नसत. परंतु अजितदादाचं एक होतं की त्यांना जो विषय पवारसाहेबांना मांडलेला आहे आणि त्यांना तो जर पटला नाही तर तो त्या मीटिंगमध्ये सर्व दहा लोकांच्या पंधरा लोकांची मीटिंग असू द्या, तो त्यांनी कर्कशपणे मांडला पाहिजे. मी त्यांना म्हटलं एक दिवस, दादा आपण साहेब जे विषय मांडतात त्या विषयाला तुम्ही विरोध करता बऱ्याच वेळ. ते म्हणे, खोडके एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जे वाटते की हे चुकलं आहे ते आपण सांगायचं, निर्णय घ्यायचं काम त्यांचं आहे. त्यांनी निर्णय घेतल्यानंतर मग तो इम्प्लिमेंट आपण करायचा, कारण की त्यांनी मग आता निर्णय घेतलेला आहे. परंतु कोणताच विषय आपण आपल्या मनात ठेवला नाही पाहिजे, आपण एकदम मोकळेपणानं विषय मांडला पाहिजे.